नमस्कार, मी अर्चना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सध्या सीतायन या ग्रंथाचे वाचन करत आहे. ज्यांना ज्यांना कोणाला सीतायन हा ग्रंथ घेऊन वाचणे शक्य नाही त्यांनी नक्की या व्हिडिओद्वारे सीतायनाचे वाचन नक्की ऐकावे आणि त्याचा लाभ घ्यावा. आपण आतापर्यंत रामायण यामध्ये रामाबद्दल अधिकाधिक जाणून घेतले आहे, पण सीतामाता त्या काळामध्ये सीतामातेचे व्यक्तिमत्व काय होते, कसे होते आणि ध्यानातून ती किती मोठे कार्य साध्य करू शकत होती, निसर्गावरती तिचे किती प्रेम होते, सगळ्यांबद्दल तिला किती प्रेम होती, आपुलकी होती, सर्व प्राण्यांबद्दल तिला खूप भूतदया आणि माया होती आणि तिला अधिकाधिक किती गोष्टींचे ज्ञान होते, हे ते ध्यानामधून कसे साध्य करत होती. आणि त्या काळामध्ये सीतेचे व्यक्तिमत्व पाहिल्यानंतर आपल्याला स्त्रीशक्तीची किती महानता आहे आणि स्त्रीशक्तीची आपल्याला जाणीव होईल हे आपल्याला त्यातून नक्कीच कळेल. त्यामुळे सीतामातेबद्दल अधिकाधिक जाणून घेण्यासाठी आपण सीतायन या ग्रंथाचे मी जे वाचन करत आहे त्याचे व्हिडिओ नक्कीच पाहावे आणि जसजसे आपण व्हिडिओ पाहू त्यामधून आपल्याला प्रत्येकाबद्दल त्यातल्या प्रत्येक व्यक्तिमत्वाबद्दल काय वाटते ते नक्कीच आपण कमेंटमध्ये सांगावे ही माझी विनंती आहे. त्यामुळे हे व्हिडिओ आपण नक्की पाहावे आणि त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही माझी इच्छा आहे. धन्यवाद.